सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आलेल्या अंदाज समिती ही धुळे जिल्ह्यातील विकास कामांची पाहणी करण्यासाठी जवळपास 11 आमदारांचे विशिष्ट मंडळ धुळ्यात दाखल झालं होतं. धुळे शहरातील गुलमोहर रेस्ट हाऊस या ठिकाणी जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्या नावाने रूम गेल्या 4 ते 5 दिवसांपासून बुक करण्यात आली होती. अंदाज समितीचे शिष्टमंडळ या ठिकाणी पोहोचल्यानंतर जिल्ह्यातील विकास कामांमध्ये त्रुटी आढळून आल्याने अनेक शासकीय कार्यालयांमधून गुलमोहर शासकीय विश्रामगृह या ठिकाणी कोट्यावधी रुपये पोहोच करण्यात आले असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार अनिल गोटे यांच्याकडून करण्यात आला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांच्या कार्यकर्त्यांनी विश्रामगृह येथे दुपारपासूनच पहारा देण्यात आला होता. दरम्यान या संदर्भात धुळे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांसह इतर अधिकाऱ्यांना संपर्क देखील केला, मात्र एकही अधिकारी या ठिकाणी फिरकला नसल्याचं देखील अनिल गोटे यांनी यावेळी माध्यमांसमोर बोलत असताना सांगितलं असून स्वतः अनिल गोटे यांनी गेल्या तब्बल 5 तास कुलूपबंद रूम बाहेर ठिय्या मांडला होता. दरम्यान अर्जुन खोतकर या आमदारांच्या खासगी स्वीय सहाय्यकाच्या नावानं गुलमोहर शासकीय विश्रामगृह या ठिकाणी रूम आरक्षित करण्यात आला होता आणि याच ठिकाणी कोट्यावधी रुपये शासकीय कार्यालयामधून आले असल्याचा आरोप अनिल गोटे यांनी केल्यानंतर रात्री उशिरा जिल्हा प्रशासनाने आणि पोलिसांच्या मदतीने शासकीय विश्रामगृहाचे 102 रूमचे कुलूप तोडून अखेर तपासणी केल्यानंतर त्या रूममध्ये 1,84,84,200 रुपयांची रोकड मिळून आली आहे. जवळपास 3 मशीनद्वारे रात्री उशिरापर्यंत रोकड मोजण्याचे काम सुरू होते. रात्रभर शासकीय विश्रामगृह बाहेर नागरिक आणि शिवसैनिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. अखेर इतके पैसे नेमके कुठून आले, कुठून आणि कोणी दिले याबाबत आता पोलीस चौकशी करीत आहे. धुळ्यात आलेल्या समितीमधील 11 आमदारांची नावे: समिती प्रमुख आमदार अर्जुन खोतकर, समिती सदस्य आमदार काशीराम पावरा, दिलीप बोरसे, मंदा म्हात्रे, मनीषा चौधरी, किशोर पाटील, किरण सावंत, शेखर निकम, कैलास पाटील, सदाशिव खोत, राजेश राठोड यांच्यासह विधिमंडळाचे अप्पर सचिव समिती दामोदर गायकर हे 11 जण उपस्थित असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.
गव्हाड सापडलेलं आहे, काय सांगाल?
आमच्या शिवसेनेचे नेते माजी आमदार अनिल गोटे साहेब यांनी या भ्रष्टाचाराचा भंडाफोड केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आमदार समिती या ठिकाणी आली होती. ती आमदार समिती ही फक्त पैसे गोळा करण्याकरताच येत असते, हे सगळ्यांना माहिती <clears throat> उघड गुपित आहे. आणि म्हणून अण्णांना मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी आम्ही या 102 नंबरचा रूमचा ताबा घेतला. आम्ही त्या ठिकाणी एक ठाण मांडून बसलो. आम्हाला अत्यंत गोपनीय आणि अत्यंत खात्रीपूर्वक माहिती होती की या रूममध्ये भरमसाठ पैसा हा आणून ठेवलेला आहे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या खात्याच्या मार्फत. आणि मग आम्ही गेल्या 5 ते 6 तासापासून राज्य शासन, जिल्हा प्रशासन, अनेकांना अँटी करप्शन म्हणजे nashik विभाग असेल, मुंबई असेल, राज्य शासन असेल, सगळ्यांना फोन लावले की या ठिकाणी इतकी ती 2, 4, 5 कोटीची रक्कम असू शकते आणि ही रक्कम ताब्यात घेण्यासाठी आपण काहीतरी कारवाई करावी. आणि उशिरा का होईना पण पोलीस प्रशासन या ठिकाणी आले आणि आम्ही रूमची तपासणी केली. आश्चर्य असे आहे की जरी 1,84,84,000 रुपये सापडले असले तरी यापेक्षा जास्त रक्कम त्या ठिकाणी होती, कारण की त्या ठिकाणी 5 ते 7 मोठमोठ्या बॅगा ह्या रिकाम्या अवस्थेत आम्हाला सापडून आल्या, दिसून आल्या. म्हणजे त्या बॅगेतली रक्कम होती, त्यांना काहीतरी सुगावा लागला असेल आणि ती रक्कम त्यांनी लंपास केली आहे. तर या प्रकरणाचा ही खूप मोठी घटना आहे आणि याचं गांभीर्य फार मोठं आहे. अजून बरंच याच्यामध्ये आपल्याला सापडू शकतं, त्या दृष्टीने याचा तपास व्हायला पाहिजे. हा पैसा कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याने आणून दिला, कशासाठी आणून दिला आणि कोणी गोळा केला, हा एक तपासाचा भाग असू शकतो. भ्रष्टाचारांना शासन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, इतकेच.
पण या समिती राज्य शासनाच्या वतीने.
भाऊ, आता याच्यामध्ये तुमचे पुढे
त्या किशोर पाटील दिनांक 15 पासून या 102 नंबरमध्ये तो वास्तव्यास होता. तो इतक्या पूर्वीपासून इथे का आला होता? उघड आहे की त्यांनी अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केला, आमची समिती येथे आहे, जर तुम्ही पैसे नाही आणून दिले तर तुमच्यावर चौकशा लावू, हे लावू, ते लावू, असे दमबाजी दिले असतील. आणि या लोकांनी पैशाच्या थैल्याच्या थैल्या त्या ठिकाणी अशा थैल्या होत्या, 2 लाख, 5 लाख, 10 लाख अशा थैल्या त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या. आणि म्हणून आम्ही हे भ्रष्टाचाराचं हिमनगाचं टोक आहे, राज्यभर हे असं चालत असतं. आणि या भाजपच्या प्रशासनाला, सरकारला याची अत्यंत लाज वाटली पाहिजे. ना खाऊंगा ना खाने दूंगा असं फक्त तोंडाने गप्पा मारायच्या आणि भ्रष्टाचार मोकळा रान सोडायचं, अत्यंत निषेधार्ह, ज्याचा जितका निषेध करावा तितका थोडा आहे.
हे समिती.
तर बऱ्याच रिकाम्या पिशव्या पण पडल्या असतील. काय या ठिकाणी एक गाडी होती, त्या गाडीमध्ये हे पैसे मी येण्यापूर्वी लंपास झाले. जसे आले तसे त्यांनी बिनबोभाट नेले पण. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की मला जी अधिकृत माहिती मिळाली, काय ज्यांनी मला सांगितलं इथे पैसे आहेत तसं, त्यांनी सांगितलं त्यातले 80 लाख रुपये जे आहेत ते महापालिकेतनं आले, 50 लाख रुपये बांधकाम खात्याचे, त्यामध्ये काय RTOची रक्कम आहे, काही कलेक्टर ऑफिसचे. ज्यावेळेला मी अशी सगळी गोळाबेरीज केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की साधारण 5 कोटी रुपये आहेत. <clears throat> याशिवाय या ठिकाणी जे दोन VIP room आहेत पलीकडे, त्याच्यामध्ये बरेच पैसे होते. ज्या वेळेला या ठिकाणी आम्ही जागा करायला सुरुवात केली त्यावेळेला ते पैसे तिथून गायब केले असं मला आत्ताच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले. <clears throat> अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी कुठलाही पंचनामा न करता CCTV हा ओपन केला होता. तर काय कारण आहे? हां, <clears throat> तर याचा अर्थ असा आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पैशांची देवाणघेवाण झाली. 1,84,00,000 रुपये काय कमी नाही. काय शेवटी पैसे सापडणं हे महत्त्वाचं आहे. यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचं आणि त्यांचं स्वतःचं चरित्र उघडं पडलं आहे असं माझा स्पष्ट आरोप आहे.
नाही, आता असं आहे की
मित्र पक्षाचे जे आमदार आहेत काय अर्जुनराव खोतकर हे या समितीचे अध्यक्ष आहेत. आता वर माय छेना नसल्यानंतर वराड कसं ठिकाणावर राहील हा साधा प्रश्न आहे. आणि आत्तापर्यंत आरोप सगळ्यांनी केले पण कोणी सिद्ध नाही केले. मी सिद्ध करून दाखवले.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक पिरारी, धुळे.
nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.